जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, नमो योजनेच्या शेतकऱ्यांच्या खात्यावर चौथ्या हप्त्याचं वितरण हे करण्यात आलेले आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर हे 2000 रुपयाचा हप्ता जमा करण्यात आला नाही. आता हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा केले जाणार आहे, यासाठी आपल्याला काही महत्त्वाचं काम करावं लागणार आहे का, काम कोणतं असणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण हे काम केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर काही तासातच हे पैसे जमा केले जातील. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की PM किसान योजनेच्या धर्तीवर शेतकऱ्यांच्या खात्यात प्रतिवर्षी 6000 रुपये अनुदान हे वाटप केलं जात होतं आणि त्याच पार्श्वभूमीवरती राज्य सरकारच्या माध्यमातून, शिंदे सरकारच्या माध्यमातून एक नवीन योजना चालू करण्यात आली होती, ती म्हणजेच नमो योजना. आता नमो योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई-केवायसी केल्या होत्या, म्हणजेच जो आपला PM किसानचा डाटा असतो तो कृषी विभागाच्या माध्यमातून या पोर्टलवरती अपलोड करण्यात आला होता आणि त्या पोर्टलच्या माध्यमातून परत ही शेतकरी पात्र करण्यात आले होते. म्हणजेच ज्या प्रकारे आपल्याला PM किसानचे 6000 रुपये हे मिळत होते, तोच डाटा आपला कृषी विभागाच्या माध्यमातून घेण्यात आला आणि परत नमो योजनेचे शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत 3 हप्ते हे वितरित करण्यात आलेले आहे. आणि काल परळी या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आले होते, म्हणजे 2000 रुपयाचा हप्ता परत हे जमा करण्यात आला होता. परंतु बरेच शेतकरी यामध्ये वंचित आहेत, या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात आले नाहीत. मित्रांनो, कोणत्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही, कारण तर ही ट्रायल घेण्यात आली होती. कारण तर कृषी मंत्री धनंजय मुंडे असतील, एकनाथभाई शिंदे असतील, शिवराज सिंग असतील यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी परळी या ठिकाणी एक सभा घेण्यात आली होती आणि त्या सभेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या जो डाटा असतो ते जो नमो योजनेचा हप्ता आहे चौथा, तो काही प्रमाणात वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की आम्ही ज्या ठिकाणी आपण म्हणू शकतो किंवा आम्ही बोलू शकतो तसं प्रकारे आम्ही वागू शकतो आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर आम्ही आज 2000 रुपयाचा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे, अशा प्रकारचं त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, आपण KYC केलेले असेल तर आपल्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. आपलं आधार शेडिंग असेल तर तरी सुद्धा आपल्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे आणि हे सर्व जरी केलेले असेल तर शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा हे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजे ट्रायल तर घेण्यात आलेले आहे, आता उर्वरित जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा लवकरच पैसे जमा केले जातील. अशा प्रकारे 1 ते 2 दिवस हे पैसे लागू शकतात आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होता. नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असा तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.